नमस्कार, आपल्या सर्वांचं the daily लाईफमध्ये स्वागत. अकलूज नगर परिषदेची निवडणूक पार पडली आणि तिचा आज निकाल जाहीर होत आहे. यामध्ये प्रभाग क्रमांक 5 ब मधून सयाजीराजे मोहिते पाटील हे मोठ्या मताधिक्याने निवडून आलेले आहेत आणि त्यांचा इथं जल्लोष देखील होतोय आणि थेट जाऊया, त्यांची पहिली प्रतिक्रिया काय आहे ते आपण पाहूयात.
चांगलं झालं आहे. पहिलीच निवडणूक माझी पार पडली आणि चांगल्या मताधिक्याने सुद्धा निवडून आलो. त्यासाठी मी सर्व जेवढ्या जेवढ्या जनतेने मला मतदान केलं व सर्व आपल्या पॅनलला मतदान केलं त्याचा मी मनापासून आभार मानतो. तुमचा विश्वास आणि तुम्ही जो विश्वास आमच्यावर ठेवला आहे, जसा पहिले 70 वर्षापासून चालत आला आहे तसंच आत्ता पण तुम्ही तसाच ठेवताय आणि आता 7मध्ये सुद्धा आपले सगळे चांगले लागले आणि माझ्यावर विश्वास ठेवला त्याबद्दल आभार. त्या विश्वासाला मी तडा जाऊ देणार नाही पुढच्या 5 वर्षात, एवढं मी सांगतो.
सर्वाधिक मतात तुम्ही आलाय असं कळतंय, किती मतांनी नक्की आलाय, म्हणजे काय काय आकडेवारी आहे का काय सर्वोच्च लीड
599 लीड, 599 लीडचं, तसं टोटल
म्हणजे सर्वाधिकच म्हणायचं
टोटल आपल्याला
1 ते 7 मधील काही प्रभाग अटीतटीचे होतील असं समजलं जात होतं.
1416 टोटल. हो,
एकंदरीतच कसा आहे निकाल, तुमच्या अपेक्षेप्रमाणे आहे का?
झाला, चांगला झाला. काय काय जागेला थोडेसे जरा जास्त मतं पण गेले, तेवढे अपेक्षित नव्हते, पण तसं चांगलं साथीच्या साथी आपले लागले, त्यामुळे काय आनंदाचीच गोष्ट आहे.
पुढच्या प्रभागात पण हीच परिस्थिती राहील का? पुढचे जे 8 ते 13 असे?
राहणार राहणार राहणार. जनतेने दाखवूनच दिले की आता 7 दाखवले तर पुढचे 7 का नाही दाखवणार.
26 अधिक 1.
मतदारांना आता या विजयाच्या पार्श्वभूमीवर
काय सगळ्यांना आभारच मानतो मी सगळ्यांचं की जेवढा गावाचा विश्वास आमच्या सर्वांवरती आहे ते मला नाही वाटत पुढचे आम्ही 7 जन्म जरी घेतलं तर ते फेडू शकतो आम्ही त्यांचा विश्वास आणि प्रेम आणि सगळ्यांना.
जल्लोष कसा साजरा होणार आहे?
जल्लोष आता तुम्हाला कळत थोडा.